What is the ultimate goal of the life? आयुष्याचा गोल काय? Ultimate goal of the life, ultimate goal of the life property, पैसा, वेल्थ वगैरे नाही आहे. त्याच्यामध्ये फक्त एकच येतं, समाधान, पीस ऑफ लाईफ, की जेणेकरून माणूस समाधानी राहील आयुष्यामध्ये आणि त्याला सगळे सुख शांती, समाधान हेच main ultimate of the life आहे. तर हा दृष्टिकोन समोर ठेवून लोकांनी पुढे जाण्याची गरज आहे. मित्रांनो नमस्कार, जय शिवराय. आज जी कथा मी तुमच्याशी शेअर करणार आहे ती म्हणजे मागे मी जे काही व्हिडिओ पोस्ट केले होते मुला मुलींच्या लग्नाविषयी, मुला मुलींच्या लग्नाला विलंब होतो किंवा काही अडचणी येतात, मुलींच्या काही अपेक्षा असतात, तर तोच विषय म्हणजे जवळपास तोच विषय आहे, पण तो एका वेगळ्या पद्धतीने हँडल करायचा आहे. तर मध्ये एक प्रस्तावना येते एका सिनेमाची. तर झालं काय, मी एकदा परवा एक ऑर्केस्ट्राला मला जायचा योग आला. तर त्या ऑर्केस्ट्रामध्ये जुने मोहम्मद रफीचे जुन्या सिनेमाचे गाणे होते. तर त्याच्यामध्ये एक जुना सिनेमा होता Talash, 1969 साली रिलीज झालेला. त्याच्यातलं गाणं ते आज तो जुनली रात मा धरती पर है आसमा, ते एक म्हणजे आदिवासी नृत्य होतं आणि खूप छान सिनेमा होता. त्या सिनेमाचं इतकी छान कथा, बांधेसूद बांधलेली पटकथा, डायरेक्शन तर अप्रतिम होतं, म्युझिक सुद्धा चांगलं होतं, मजरूह सुलतानपुरीचे गाणे होते, HD बर्मनचं संगीत होतं. तर ते गाणं ऐकल्यानंतर पूर्ण चित्रपट माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला. तो सिनेमा आम्ही 80-82च्या, 82-85च्या कालावधीत बघितला होता. तर त्या टायमाला सिंगल स्क्रीनला दुपारी 12 वाजता मॅटिनी शो असायचा. तर त्याच्यामध्ये जुने सिनेमे मे महिन्याच्या सुट्टीमध्ये वगैरे, कॉलेजला शाळेला सुट्टी असतील ना, त्या पिरियडमध्ये जुने सिनेमे वगैरे यायचे, सर्वांचेच यायचे, rajendrakumar, Shammi Kapoor, Devanand, Rajesh Khanna वगैरे सगळ्यांचे. तर त्याच्यामध्ये हा सिनेमा आम्ही बघितला होता. तर त्या सिनेमाची जी कथा आहे ती आज सुद्धा पूर्णपणे रिलेव्हंट आहे आजच्या घडीला, की त्या सिनेमामध्ये नायिकेचा जे वडील असतात, म्हणजे पालक असतात, तर ते मुलीकरता इतकं चांगलं स्थळ बघण्याचा प्रयत्न करतात, इतका चांगला प्रयत्न शोधतात, म्हणजे मुलगा की निर्व्यसनी पाहिजे, <clears throat> कष्टाळू पाहिजे आणि त्याला कुठल्याही प्रकारचा प्रॉपर्टीचा, पैशाचा लोभ नसावा. तर त्या नायिकेचा पिता जो असतो तो इतका श्रीमंत धनाढ्य असतो की तो संपूर्ण प्रॉपर्टी, संपूर्ण पैसे त्या मुलाला द्यायची तयारी असते की माझ्या मुलीशी लग्न कर म्हणून. पण त्याला म्हणजे नायकाला एका गावातल्या गरिबाच्या मुलीशी लग्न करायचं असतं, तिला त्यांनी शब्द दिलेला असतो. तर त्याच्याकरता तो म्हणजे इतकी मोठी प्रॉपर्टीला धुडकावून किंवा ती प्रॉपर्टीला नाही म्हणून तो त्या मुलीशी लग्न करण्याचा अट्टहास बांधतो. तर नंतर मग पुढं सस्पेन्स तर आपण ज्या लोकांनी बघितलं असेल तर त्यांना सगळ्यांना सस्पेन्स माहितीच आहे, तो एक प्रकारचा सस्पेन्सच होता. पण ती गोष्ट आजच्या घडीला सुद्धा, म्हणजे आजच्या 55 वर्ष झाले सिनेमा रिलीज होऊन, आज सुद्धा ती गोष्ट रिलेव्हंट आहे की आजचे मुलीचे आई वडील जे आहेत ते सुद्धा ह्याच पद्धतीने म्हणजे मुलगा बघत असतील. तर ह्याच्यामध्ये माझं म्हणणं असंच आहे की त्या मुलीने सुद्धा, मुलीचा सुद्धा तोच म्हणजे आग्रह पाहिजे की जसं वडिलांचं मत, म्हणजे ह्या नायिकेच्या वडिलांचं मत होतं तसंच त्या मुलीचं किंवा मुलांच्या वडिलांचं मत पाहिजे की होतकरू पाहिजे मुलगा, की जो त्याच्या पुढं येणाऱ्या लाईफमध्ये म्हणजे लाईफ स्पॅन जो असतो त्याच्यामध्ये तो कष्ट करल, नंतर म्हणजे आलेले म्हणजे जे काही हे असतील म्हणजे आव्हानं असतील त्यांना सामोरे जाऊन आपलं एक मोठं विश्व निर्माण करल स्वतः, म्हणजे कॅनव्हास फार मोठा आहे. आणि शेवटी कसं आहे आयुष्यामध्ये अल्टिमेटम म्हणजे ultimate goal of the life काय, म्हणजे मोठमोठ्या लेखकांनी वगैरे म्हणून ठेवलेलं आहे, ultimate goal of the life काय, की पैसा प्रॉपर्टी वगैरे नाही, प्रेम, शांतता, पीस हे अल्टिमेट आहे. म्हणजे याच्यातून म्हणजे पुढं मोक्ष मिळेल माणसाला, समाधान राहील, समाधानी राहील माणूस, हे सगळं पाहिजे. बाकी ह्या सगळ्या गोष्टी तर म्हणजे आज येतील उद्या जातील वगैरे, तर त्याचं काय सगळं संतांनी सगळ्यांनी महापुरुषांनी सगळं सांगूनच ठेवलेलं आहे. तर ही गोष्ट जी रिलेव्हंट आहे त्या कथेची, तर त्या प्रकारे म्हणजे मुला मुलींनी, म्हणजे खास करून मुलींनी, नाही तर आजकाल मुलींचं होतं कसं की मुलींना मोठ्या पगाराचा मुलगा पाहिजे, शहरामध्ये स्थायिक पाहिजे, त्याचा स्वतःचा फ्लॅट पाहिजे, गाडी पाहिजे, ह्या हव्यासापोटी आणि ह्या ह्याच्यापोटी तर ते निर्णय करायला चुकतात. आज IT क्षेत्रामध्ये म्हणजे सर्वच IT होल्डरला किंवा IT शिकलेल्या मुलांना मोठमोठे पगार वगैरे अवेलेबल आहेत, मोठ्या पगाराचे मिळतात. नंतर ते पोस्टिंग झाली, त्यांचं प्रमोशन झालं तर आणखी मोठ्या पॅकेजच्या वगैरे मिळतात किंवा प्रमोशन झालं तर. पण तो आपल्या फॅमिलीला टाइम देऊ शकतो का, म्हणजे क्वालिटी टाइम तो स्पेंड करू शकतो का फॅमिलीसोबत, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. तर खास करून मुलींनी तो आग्रह सोडला पाहिजे. आणि आजकाल मुली शेतकऱ्यांचं सुद्धा नको म्हणतात, म्हणजे ते असं चर्चा आहेतच आपल्या समाजामध्ये. तर ही एक गोष्ट झाली. आणि दुसरी आणखीन एक म्हणजे फेसबुकला एक पोस्ट आली होती, म्हणजे एका चौकामध्ये जो फलक असतो ना, ज्याच्यामध्ये ते म्हणजे काही मंडळ कार्यकर्ते लिहित असतात नोट्स वगैरे किंवा थॉट, त्याच्यामध्ये एक असं त्याची पोस्ट आली होती की एका मोठ्या शिवाराची मालकीन एका छोट्याशा फ्लॅटमध्ये जाऊन सेटल होती, किंवा ती तिथं म्हणजे आपलं शिवार सोडून फ्लॅटमध्ये जाते. तो फ्लॅट तो किती 800, 1000, 1200 स्क्वेअर फूटचा, का तर तिला नोकरीवाला मुलगा हवा असतो आणि शहरातला मुलगा हवा असतो, गावाकडे ती कंटाळलेली असते.
तर ती इतक्या मोठ्या शिवाराची मालकीण, म्हणजे काही एकरमध्ये जागा असतात शेतकऱ्यांची, तर ती तिथं जाऊन त्या 800, 1000, 1200 स्क्वेअर फूटच्या फ्लॅटची मालकीण होती. आणि शेतकऱ्यांना लवकर मुली देत नाही समाजामध्ये, शेतकरी आहे म्हणून. तर तो कॉम्प्रोमाइज करून म्हणजे त्याच्या म्हणजे आवडीनिवडी बाजूला ठेवून एखाद्या गरिबाची मुलगी करून आणतो आणि ती त्या शिवाराची मालकीण होते. म्हणजे हे जे पूर्ण विरोधाभास जो तयार होतो, म्हणजे जी जी मालकीण आहे ती म्हणजे हव्यासापोटी किंवा त्या पॅकेज पोटी 1000-1200 स्क्वेअर फूटच्या फ्लॅटमध्ये जाऊन राहते आणि ही शिवाराची मालकीण होते. तर ह्या ज्या काही गोष्टी आपल्यासमोर येतात, म्हणजे फेसबुक म्हणा, सोशल मीडियाच्या माध्यमात, तर ह्या गोष्टीवर आपण थोडं सिरियसली विचार करण्याची गरज आहे की बाबा त्यांचं काय म्हणणं आहे ॲक्च्युली, ते त्या पोस्टमधनं काय येत आहे. लोकांचा अनुभव असतो तो, म्हणजे लोक जे जे काय तिथं लिहितात ते कोणाला तरी त्याचा अनुभव आलेला असतो, म्हणून त्या अनुभवातून ती गोष्ट आलेली असते. तर मुला मुलींनी, खास करून मुलींनी तो अट्टहास सोडला पाहिजे. म्हणजे आता जसं म्हटलं ना की what is the ultimate goal of the life, तर त्याचा तो कॅनव्हस म्हणजे आपलं आयुष्य किती मोठं आहे आणि आपल्याला म्हणजे पीक पिरियड आपल्याकडे किती येणार आहे, आपण किती कष्ट करू शकतो, आपण कष्टातून करू, आपण दोघं मिळून करू, असा जर दृष्टिकोन ठेवला ना, असं जर केलं तर लवकर विवाह जमतील, लवकर विवाह होतील आणि लवकर त्या गोष्टी प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल असं मला वाटतं. तर ह्याच्यावर सगळ्यांनी विचार करा, विचार विनिमय करायची गरज आहे आणि इतकंच मला म्हणायचं आहे. <clears throat> नमस्कार, धन्यवाद.